140 कोटी भारतीय नागरिक हे या ओपन जेलचे कैदी आहेत. समाज माध्यमातून आपण काय बोलतोय हे त्यांच्यापर्यंत पोहोचतंय, काय लिहितोय ते पोहोचतंय, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येतोय. आणि या संबंधानं मग आलोक जत्राटकर असतील, हे महाराष्ट्रातले नामवंत. आजच्या कार्यक्रमाचं तुम्हाला एक वैशिष्ट्य लक्षात आलं असेल की अतिशय संयतपणानं, म्हणजे अकराळ विक्राळ असं रूप धारण न करता, शिवराळ भाषा न वापरता, अत्यंत संयमानं आमचे विचारवंत कशी मांडणी करू शकतात. म्हणजे विद्यापीठातल्या 8-8, 10-10 डिग्र्या घेतलेल्या लोकांना सुद्धा खाली मान घालून आम्ही ऐकवू शकतो कुसाबाहेरचे विचारवंत. एवढी ताकद या दोन विचारवंत लेखक वक्त्यांच्या मध्ये आहे आणि त्यांनी अत्यंत या संविधान सन्मान परिषदेला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. संविधान ज्या वेळेला लागू झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी संघाच्या मुखपत्रातून विरोध झाला. 1925ला स्थापन झालेला संघ हा आज अखेर या संविधानाच्या मागं, या चळवळीच्या मागं हात धुवून लागलेला आहे. युतीचं सरकार होतं, आपल्याला आठवत असेल 95-96ला. शब्दप्रयोग ते असे, ते शब्दप्रभू आहेत मंडळी. सिंहावलोकन, भारतीय राज्यघटनेचं सिंहावलोकन असला शब्दप्रयोग वापरला. फेर आढावा, पुनरावलोकन असले शब्द वापरले. म्हणजे त्यांना म्हणायचं होतं की कपडे काल वर्ष झाली, 6 महिने झाले, आपण कपडे बदलतो, गाडी बदलतो, जुनी झाली, घर बदलतो, तशी मग घटना 50 वर्ष झाली त्यावेळेला युती असताना, मग 50 वर्षापूर्वीची घटना आता कशाला, आज काय म्हणतायत? हीच मानसिकता आहे. 75 वर्ष झाली, आपण सगळं नव्यानं बदलत असताना ही जुनी का? त्यांना आपला साधा प्रश्न असतो की ज्याच्यात न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुभाव, मानवी मूल्यांची रुजवणूक आहे, माणसाला माणूस पण बहाल केलेला आहे आणि हजारो वर्षांच्या गुलामगिरीतून ह्या राज्यघटनेनं माणसाला माणूस पण दिलेला आहे, देशाला देश, भारत देश, राष्ट्रीयत्व बहाल केलेलं आहे. ती ही राज्यघटना आहे, ते हे संविधान आहे. आणि मग तुम्ही ह्या 75 वर्षात जर तुम्हाला जुनं वाटत असेल तर ज्याच्यात म्हणजे बारूद कसा ठासून भरलेला असतो असे विषमतावादी वर्णव्यवस्थेचं समर्थन करणारे धर्मग्रंथ प्राचीन काळापासून आहेत, त्याचं मात्र 8-8 दिवस अखंड पारायण चालू ठेवतात. म्हणजे ज्याच्यात विषमता आहे त्याचं पारायण चालू आहे, त्याचं समर्थन चालू आहे. तुम्हाला फक्त मस्जिदीवरच्या भोंग्याचा आवाज येतो. 10वी 12वीच्या आणि BA BCom BSc ही सगळी विद्वान मंडळी आहेत. परीक्षा जवळजवळ 150 प्रकारच्या परीक्षा सध्या चालू आहेत. गावागावात इतरही आवाज येतोय, म्हणजे तो कीर्तनाचा असेल आणि तो अखंड हरिनाम सप्ताहाचा पण असेल, मग त्या आवाजाचा का नाही त्रास होत, फक्त मशिदीवरच्या भोंग्याचा का त्रास होतोय? म्हणून आत्ता फक्त मुस्लिम या देशाचे शत्रू आहेत असा सर्व समाज माध्यमातून, चित्रपटातून, समाज माध्यमातून, म्हणजे रील्स असतील, यूट्यूबचे व्हिडिओ असतील, भाषणं असतील, यातून फक्त मुस्लिम टार्गेट केला जातोय. याच्या नंतरचा नंबर हा सगळ्यांचा आहे. 12 बलुतेदार, 18 पगड जाती जमाती, भटके विमुक्त, आदिवासी, SC ST NT VJNT OBC या मंडळींचा नंतर नंबर लागणार आहे. ते जात्यात आहेत, आपण सुपात आहोत, आपला वेळ लवकर जवळ आलेली आहे ती वेळ, आणि म्हणून आपण सावध होणं, म्हणून संविधानाचा सन्मान करणं, त्याच्यासाठी ही परिषद आयोजित केली. आणि तुम्ही सर्वजण वेळात वेळ काढून आलात, कारण ही विचारवंतांची, विचाराची ही परिषद आहे. काय घडतंय जरा नजर टाकूया आपण, हे 5-1 मिनिट आपण लक्ष देऊया. काय झालंय, आरवली उत्तर भारतात एक महिला, घटना फक्त सांगतो तुम्हाला, नवरा घटस्फोट मागतोय, मला त्याला घटस्फोट द्यायचा नाही म्हणून ती पोलीस स्टेशनला गेली. आरवली नाव त्या पोलीस स्टेशनचं आहे उत्तर भारतातल्या. एक भारताची नागरिक जी सती जात होती तिला राष्ट्रपती बनवण्याची ताकद ज्या संविधानात आहे, ती स्त्री तक्रार घेऊन ज्या वेळेला जाते त्यावेळेला पोलीस अधिकारी तिला डांबून ठेवतो पोलीस स्टेशनमध्ये आणि 4 दिवस रेप करतोय, अत्याचार करतोय. ह्या आठवड्यातल्या 15 दिवसातल्या घटना आहेत. इंद्रजित सावंत, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्यांना, काय बोलायचं ते. छावा चित्रपटाच्या निमित्तानं त्यांनी काही भूमिका मांडली आणि त्यांना बोलू नका म्हणून धमक्या येत आहेत. तो कोरटकर मात्र आवाजाच्या तपासणीखाली सही सलामत आहे. इकडं परभणीला संविधानाचा संरक्षण करण्यासाठी सोमनाथ सूर्यवंशी रस्त्यावर आला. भारताचं संविधान अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, बोलण्याचं, लिहिण्याचं, व्यक्त होण्याचं. तो व्यक्त व्हायला गेला आणि त्याला आत टाकला आणि पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्येच मारून टाकला.
इकडं परभणीला सोमनाथला मारलं आणि बीडमध्ये संतोष देशमुख यांची हत्या झाली. क्रूर पद्धतीनं दोन्ही हत्या झाल्या. फरक कसा आहे? सोमनाथची पण हत्याच आहे, ती पोलीस स्टेशनमध्ये आहे. कायद्याचं संरक्षण ज्यांनी करायचं त्यांनीच त्यांनी मारलेलं आहे. कुंपणच शेत खायला लागलेलं आहे. संतोष देशमुखच्या हत्यारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, धस मागणी करतात. आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्यारांना ते पोलीस अधिकारी आहेत, त्यांना माफ करूया आपण मोठ्या मनानं. हत्यातला हा फरक आहे अलीकडच्या काळातला. 140 कोटी आपल्या देशाची लोकसंख्या आहे, त्यातले 40 हिंदू आहेत, मुस्लिम 30 आहेत, इतर 30 करोड आहेत. असे मिळून जे काही 140 कोटी झालेत त्यातले 80 कोटी परवा उत्तर भारतात प्रयागला गेले. खरं तर प्राचीन काळात तिथं बुद्धाची धम्माची संगिनी भरत होती, त्याला विकृत रूप देऊन पुन्हा शाही स्नान म्हणून औरंगजेबाच्या या त्या मुस्लिम मुघल काळात ते दाखवलं गेलं. आणि आता मात्र त्याचं पूर्ण म्हणजे काय, ही बुद्धाची भूमी आहे, जिथं माती भारतातली उकराल तिथं तिथं तुम्हाला बुद्ध धम्म म्हणजे 84,000 बौद्ध स्तूप, विहार आणि लेण्या या देशात सम्राट अशोकाच्या काळात खोदल्या गेलेल्या आहेत प्राचीन काळापासून. जिथं वेगवेगळं बुद्ध लेण्या आहेत त्याला पांडव लेण्या म्हणायचं, बुद्धांना शेंदूर फासायचं, हळदी कुंकू लावायचं, त्याचं दैवतीकरण करायचं, हे चालूच आहे. 80 कोटी जाऊन आंघोळ केली म्हणाले. आणि सांगताना काय सांगतात हे, ज्यानं पाप केलं त्यानं तिथं जावं आणि पाप धुवून यावं. 80 कोटीत आम्ही कुणीच नव्हतो SC ST NT OBC. म्हणजे आम्ही महापुरुषांच्या बुद्ध, चार्वाक, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ, लहुजी, कबीर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांच्या कुंभात आपण न्हावून निघालो आणि हे मातीमोल असणारा देह याचं सोनं झालेलं आहे. तिकडं आपण जाण्याचा प्रश्न येत नव्हता. म्हणजे 80 कोटी लोक या देशात पापी आहेत हे केंद्र सरकारनं जाहीर केलेलं आहे. परवा साताऱ्याला मुक्ता साळवे साहित्य संमेलन झालं, तिथंही मी असंच म्हणालो. ते आमच्या पद्मश्री लक्ष्मण माने साहेबांच्या शाळेत ते संमेलन झालं. मी माझं गाव तिथून हाकेच्या अंतरावर आजोळ आहे, शहापूर, सकटे तिथं मंडळी आहेत. मी म्हणालो या गावातल्या एखाद्या शेतकऱ्यानं गांजा पिकवला शेतात तर त्याच्यावर गुन्हा दाखल होणार. गांजा का पिकवला, गुन्हा आहे. कोल्हापुरात बातम्या वाचतोय आपण, गांजा विक्री, गांजाचे केंद्र झालेत वगैरे वगैरे. मी असं म्हणालो, गांजा जर एखाद्यानं पिकवला तर त्याच्यावर गुन्हा दाखल होतोय आणि इकडं ट्रकानं क्विंटलनं त्या प्रयागमध्ये तुम्ही सरकार पुरस्कृत गांजा पुरवठा हा केला, तुमच्यावर किती गुन्हे दाखल व्हायला पाहिजे? हे आपल्या समोरचे प्रश्न आहेत. संविधान असताना हे संविधानाची पायमल्ली कशी करतात वेगवेगळ्या पद्धतीनं. गांजा पिकवणं विकणं वाईटच, तो गुन्हा, पण मग तुम्ही तर ट्रकांना आणि क्विंटलनं पोचवला. 65 लाख निरोध कंडोमची पाकिटं त्या कुंभमेळ्यात, माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे, बातमी आलेली, माझ्या तोंडचं काही नाही. 65 लाख कंडोम वापरलेत. अरे आम्ही बुद्धानं आम्हाला प्रज्ञा, शील, करुणा सांगितली, आम्ही नीतिमान आणि चारित्र्य संपन्न आहोत. साधूच्या वेशात सैतान वावरायला लागलेत. वेश साधूचा, वेश संताचा आणि जीभ सैतानाची, अशी अवस्था या सध्या देशात चालू आहे. मुस्लिम त्या कुंभमेळ्यात फिरताना बघत होतो आपण सोशल मीडियातून. एखादा जर विक्रेता आला तर त्याला ते हे जे आहेत साधू जटाधारी लाथा घालून त्याला बाहेर काढतायत. कुठली आली मानवता? म्हणजे तुला इथं विक्री करण्याचा पण अधिकार नाही. ही घटना या ठिकाणी आहे. आमचे बबन रानगे साहेब इथं होते. बुलढाणा जिल्ह्यातला धनगर तरुण गेल्या आठवड्यात महादेवाच्या मंदिरात गेला, लोखंडी रॉडनी त्याला मारला आणि ते संभाजी महाराजांचं आपण पाहतोय, ऐकतोय, तसा त्या सळया तापवल्या आणि त्याला चटके दिले. त्याचा दोष काय? तो धनगर आहे आणि महादेवाच्या मंदिरात गेला. परभणीला गेल्या 4 दिवसात घडलेली घटना, की कचरा भंगार, कचरा आणि भंगार गोळा करणारी मातंग समाजातली एक तरुणी, तिला पकडलं आणि तिच्यावर 4 दिवस अत्याचार केला आणि मारून टाकलं. ह्या आठवड्यातली घटना आहे. नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरी तालुक्यातल्या तळेगावात दलित कुटुंबाला मारहाण केली. दोष काय आहे त्यांचा? म्हणजे तुम्ही दलित आहात, तुम्ही कुसाबाहेरचे आहात. लातूर जिल्ह्यातल्या उदगीरमध्ये मातंग मजुरानं, कामगार होता, मालकाकडे गेला, मी काम केलंय, मला माझ्या मजुरीचे पैसे द्या, म्हणून त्याला मारहाण केली. किती मारावं गावगुंडांनी, म्हणजे त्याचे कष्ट आहेत. ह्या घटना आहेत पेपरच्या मीडियातल्या. संविधान लागू आहे या देशात, आपण लोकशाहीत वावरतोय, कायदा आहे इथं बाबासाहेबांचा, अॅट्रॉसिटी आहे, आणि ह्या घटना फक्त उदाहरणं, वानगी दाखल. संविधान सन्मान परिषद आयोजित करण्यामागचा हेतू काय आहे हे आहे. त्यानं मजुरी का मागितली म्हणून त्याचे सगळे भावकीतले सवर्ण जमले, जात्यांध आणि धर्मांध गावगुंड, आणि त्याला इतका बेदम मारला, इतका बेदम मारला, मेला म्हणून त्याला सोडून दिलं. त्याला पुन्हा घरातल्यांना कळल्यावर आले, ते दवाखान्यात घेऊन गेले, तर अर्ध मेला होता, जिवंत होता, त्याच्यावर उपचार चालू केले आणि नंतर त्याचा मृत्यू झाला. म्हणजे आम्ही काम केलेले पैसे मागितले म्हणून त्याला मारून टाकलं. त्याचं तानाजी सोन कांबळे हे त्याचं नाव. या 4 दिवसातल्या घटना आहेत. आणि म्हणून बांधवांनो, हे सगळं पाहताना कुणाला संरक्षण? परवा पुण्यातला एक जण असा म्हणाला, सोलापूरकर, महाराजांनी लाच दिली औरंगजेबाला. आता त्याला किती शिक्षा मोठी व्हायला पाहिजे होती. आमच्या भावना दुखवल्या. छत्रपती शिवाजी महाराज आमचा ध्यास आणि श्वास आहेत. महाराष्ट्रातल्या धमन्यातून हे महाराजांचं शूरत्व आमच्या वाहत आहे. म्हणून तर छत्रपती संभाजी महाराजांना अटक झाल्यावर किंवा त्यांना पकडल्यावर आम्ही धावून गेलेलो आहे मदतीला. तुमचे जे 4-5 लाख घोडे होते, जे मावळे होते, त्याचे लगाम बनवलेत बहुजनांनी, त्याचा कासरा बनवलाय, बेसन ज्याला म्हणतो आपण, ती बहुजनांनी. म्हणजे केवळ लढायाच आम्ही केल्या नाहीत, तर हे सगळं पायातल्या पायतानापासून आम्ही सगळं पुरवलेलं आहे. आम्ही स्वराज्याचे खरे जडणघडणीमध्ये योगदान देणारे बहुजन बांधव आहोत. हे सगळं ज्या वेळेला आपण पाहतोय त्यावेळेला त्याला केवढी मोठी शिक्षा व्हायला पाहिजे होती. त्याला पुणे महानगरपालिकेच्या सांस्कृतिक विभागाचा सल्लागार म्हणून आपल्या मुख्यमंत्र्यांनी नियुक्ती केली. आणि ज्या वेळेला सोशल मीडियातनं आवाज उठला त्यावेळेला पुन्हा ती माघार घेतली. चोपडे सर आमचे बंधू सांगतायत ना, ते चाचपणी करत असतात, तुम्ही किती जागे आहात. खडा टाकणं आणि त्यानुसार पावलं टाकणं, ह्या घटना फक्त मी देतोय तुम्हाला. म्हणून मी परवाही म्हणालो आणि आता आपण म्हणायला सुरुवात केली पाहिजे, बोलायला. मला तर म्हणजे मी तुमच्यातला आहे, तुम्ही माझे आहात. मी पानसरे अण्णांना माझी 2 पत्र दाखवली होती, 6 पत्र RSSची मला धमकीची आलेली आहे, त्यातली 2 त्यांना दाखवली होती आणि काही यांना झेरॉक्स दाखवलेली आहेत. तर पानसरे अण्णा म्हणाले होते की आपलं काम हे तलवारीच्या पात्यावरून चालण्यासारखं आहे, रसरसत्या विस्तवावरून चालण्यासारखं आहे. आपलं काम आपण करत राहूया, त्यांचं काम ते करतील. आणि नंतर 2-3 महिन्यानंतर अण्णा शहीद झाले, येंडेंचा मृत्यू झाला आणि कोल्हापुरातल्या सामाजिक चळवळी थंडावले. आता कोल्हापूर पुरोगामी शाहू महाराजांचं कोल्हापूर राहिलेलं नाही, ते एकेकाळी होतं. शाहू स्मारकमध्ये आपण वरचेवर येत होतो आणि विचारांचे प्रबोधनाचे कार्यक्रम होत होते, आता ते कमी झालेत असं निरीक्षण तुम्हाला पटतंय का, याचा विचार करा. आवाज उठतोय आपला, डीजी सर आहेत, बाकी काही आवाज तुमच्यासारखी मंडळी आहे, पण मर्यादा पडतायत. आपले हजारो भीमसैनिक रस्त्यावर आले तरी त्याची बातमीची सुद्धा दखल नाही आणि ह्यांच्या 4 जण आले तर हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं दाखवायला जातात.
हे भयानक अशा प्रकारचं षडयंत्र आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी एक होणं काळाची गरज आहे. विचारांचा जागर जपून ठेवणं गरजेचं आहे. ह्या दोघांनी जे भाष्य केलं त्याच्यावर मांडणी करण्यात मी वेळ घालवणार नाही. मला जे तुम्हाला सांगायचं होतं, मी या म्हणजे एकतर बहुजन समाज आता एकत्र येत नाही, कारण आपलेच कुसाबाहेरचे सेनापती त्यांच्या छावणीत डेरे दाखल झालेले आहेत आणि आपले कुसाबाहेरचे पॅन्थर्स वाघ हे त्यांच्या गळाला लागलेले आहेत.
बरोबर.
पण हे जे मासे गळाला लागलेत त्यांचा मच्छी फ्राय झाल्याशिवाय आगामी काळात राहणार नाही.
क्या बात है!
खरं तर
अगदी बरोबर.
1.5 लाखाचा बूट आहे एकाच्या पायात, पण समाजात मात्र ताट मानेनं ते इथून पुढं मी पुरोगामी नेता आहे, मी पॅन्थरचा नेता आहे म्हणून ताट मानेनं जगू शकणार नाहीत.
क्या बात! क्या बात है! क्या मस्त.
ते लाचार, गद्दार आणि समाजाशी बेईमानी केलेले म्हणूनच जगू शकणार आहेत. सेनापतीच फितूर झालाय, त्यामुळे यांना चेव सुटलाय. खरं 14-15 वर्ष तुम्ही सत्ता भोगली आणि 25-30 वर्ष तुम्ही नामांतर चळवळीत, पॅन्थर चळवळीत, मंडल आयोगाच्या चळवळीत, रिडल्स प्रकरणात आघाडीवरचे नेते होता आणि त्यांना शिव्या घालत होता. ज्यांना तुम्ही शिव्या घातल्या 30-40 वर्ष ते किती चांगले आहेत हे गेली 10-15 वर्ष तुम्ही सांगताय. म्हणजे तुमचं ते अगोदरचं बरोबर होतं का आताचं चूक आहे, तुमचं तुम्ही ठरवा. आणि म्हणून ही जमीन त्यांच्या दृष्टीनं भुसभुशीत झालेली आहे. खरं तर यांना चांगली संधी आली होती, ज्या वेळेला कोणतरी केंद्रीय गृहमंत्री आंबेडकर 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 असं म्हणला आला, त्यावेळेला ह्या पॅन्थरनं उठायचं होतं आणि खाड दिशी एकदा दिली असती तर 14-15 वर्षाचा गुन्हा माफ झाला असता आणि भारताचा हिरो आंबेडकरी नेता म्हणून पुन्हा एकदा स्वाभिमानानं ताटमानेनं हा बाबासाहेबांचा अनुयायी म्हणून शोभला असता.
हा.
त्या गोष्टीचं समर्थन करण्यात आपली एनर्जी घालवणे ही बौद्धिक दिवाळखोरी या मंडळींची आहे. आणि म्हणून नेता खरेदी केल्यावर समाजाला कसंही वापरलं जातं, म्हणून हा सगळा अन्याय अत्याचार आहे. याच्यावर 3 पानं ह्या महिन्यात जे अत्याचार झालेत त्याचे नाव, गाव आणि ॲड्रेस इथं मी लिहिलेले आहेत. हे साधं सोपं नाही, श्वास घेऊ शकत नाही आपण, इतके अन्याय अत्याचार वाढलेत. देशात लोकशाही असताना, संविधान असताना, ॲट्रॉसिटीचा कायदा असताना हे घडतंय. दरवर्षी 3500 दलितांच्या कत्तली होत आहेत. लक्षात ठेवा, गोट्यातल्या गायीला चांगले दिवस आलेत आणि घरातल्या बाईला वाईट दिवस आलेत.
क्या बात!
गेल्या 2019 पासून आज अखेर गेल्या 5-6 वर्षामध्ये 13.5 लाख स्त्रिया या देशातून गायब आहेत, लापता आहेत, किडनॅप आहेत, बेपत्ता आहेत. कोण आहेत या? उच्चवर्णीय तर अजिबात नाहीत. म्हणजे आपल्या माता भगिनी त्यांच्या किडन्या काढल्या असतील, त्यांना देहविक्रय करायला पाठवलं असेल, त्यांना जिथं ऑक्सिजन मिळत नाही, तेल काढायचं आहे, अशा ठिकाणी नको ती कृत्य करायला भाग पाडत असतील. 13.5 लाख स्त्रिया या देशातून गायब आहेत. आणि मग मला परवा सहज असा प्रश्न पडला की बेटी बचाओ हे जे सांगतायत ते कुणापासून बेटी बचाओ, आमची बेटी कुणापासून बचाओ? हे भयानक आहे. म्हणून आक्रस्ताळी भाषणं करण्यापेक्षा असं एक चिंतन बैठक वरचेवर इथून पुढं आपण करत राहूया. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, बोलण्याचं, लिहिण्याचं, व्यक्त होऊया. हे आमचे पार्टी आहेत सोन पार्टी म्हणून, त्यांना मी म्हणालो की हे यूट्यूबला आपण टाकूया, किती गुन्हे दाखल करायचे आणि कुठल्या जेलमध्ये टाकायचं, आपण तयारीत राहूया. आम्ही हे आता जनसंपर्क अधिकारी शिवाजी विद्यापीठाचे, ते भोगावती कॉलेजचे इंग्रजी विभाग प्रमुख, हे PS Chopde sir, Dilip Vaydande, Sharad Gaikwad 2031ला 10 ऑगस्टला रिटायर होणार. आम्ही रिटायर होऊ असं आम्हाला आत्ता वाटत नाही. उद्यापासून येऊ नका कामावर असा पण आदेश येऊ शकतो. इतक्या लोकांच्या अडचणींच्या मध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे आरक्षणाचा लाभार्थी वर्ग एका बाजूला बेफिकीर आहे. तो बाबासाहेब सांगत होते, गुलामाला गुलामगिरीत आनंद सोहळे साजरे करण्याची सवय लागलेली आहे. आरक्षणाचा लाभार्थी वर्ग जरी पेटून उठला असता तर रस्त्यावर लढणाऱ्यांना त्यांनी आर्थिक बळ दिलं असतं, सामाजिक पाठिंबा दिला असता आणि इथं कुणाचाही चकार शब्द आपल्या विरोधात बोलण्याचा निघाला नसता. यूट्यूबला पाहत असेल बाबासाहेबांचे पुतळे तोडले जात आहेत, विटंबना केली जाते, पाहताना अंगावर रोमांच उभे राहत आहेत. आणि परवा लक्ष्मण माने साहेब म्हणाले, ते एक वाक्य सांगतो आणि थांबतो. ते म्हणाले, उद्या मनुस्मृती जर लागू झाली, मी आता 75 वर्षाचा आहे असं ते म्हणाले मुक्ता साळवे साहित्य संमेलनात. ते पाहुणे होते, मी अध्यक्ष होतो. जर मनुस्मृती आगामी 5-10 वर्षात लागू झाली आणि ती होणार तर मी जिवंत राहणार नाही, मी स्वतः फास लावून आत्महत्या करेन. कारण बाबासाहेबांना कोणत्या तोंडानं आम्ही सामोरे जाऊ की तुमच्यामुळं मी खासदार झालो होतो, आमदार झालो होतो, तुमच्यामुळं मी उपरा लिहू शकलो आणि आम्ही आंबेडकर अनुयायी. हे खूप संवेदनशील आहे. याचं विचारमंथन व्हावं, आपल्याच लोकांशी आपण हितगुज करावं आणि समविचारी, समदुःखी, डावे, समाजवादी, जे आपल्या संविधानाचं संरक्षण करू पाहतायत असे काही राजकीय पक्ष आहेत, आपल्या एकट्याच आवाज उठवून तो क्षीण केला जातोय. एवढा मोठा पक्ष 1885ला स्थापन झालेला, त्याचा आवाज दाबला जातोय, त्याला सोशल मीडियातनं अख्ख्या देशात कार्टून म्हणून ओळखलं जातंय. तुम्ही आम्ही कोण?
मीडिया सगळा त्यांच्या ताब्यात आहे. लोकशाहीचे चारही स्तंभ ढासळलेत, संसद, न्यायपालिका, प्रशासन आणि प्रसारमाध्यमं. लोकशाही कोमात आहे, शेवटच्या घटका मोजते, व्हेंटिलेटरवर आहे. आपण सावध होऊया. संविधान सन्मान परिषदेच्या निमित्तानं आपण एकत्र आलो, विचारांचा जागर करूया आणि जे जे करता येण्यासारखं आहे ते ते आपण करत राहूया. जय भीम, जय लहुजी, जय संविधान, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद सर. खरं तर सरांनी सद्यस्थितीला होत असणारे एकूण शोषण आणखी मग अशा वेळेला आम्हाला संविधानाचं रक्षण का केलं पाहिजे याची आठवण करून दिली. खरं तर या प्रसंगी आणखी मला एक मुद्दा आठवतो.